तुमचा काय उद्देश आहे आणि हे कशासाठी पत्रकार परिषद आहे?
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा बाबासाहेबांनी स्थापन केलेला मूळ पक्ष आहे आणि त्या मूळ पक्षाच्या घटनेच्या आर्टिकल बावीस ए प्रमाणे हा अशोक चक्रांकित असलेला निळा ध्वज हा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा अधिकृत ध्वज आहे आणि या ध्वजाचा गैरवापर सर्रास कोणीही पक्ष आपल्याला रिपाईचं समर्थन आहे असं दाखवण्यासाठी करतो आणि त्यामुळे आमचा जो मतदार आहे तो भ्रमित होतो. त्याकरिता आम्ही मुख्य निवडणूक आयोग आयुक्त जे आहेत आणि आता जे मुख्य निवडणूक अधिकारी आहेत महानगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भात, त्यांना एक निवेदन दिलं आहे. त्यांना असं सांगितलं आहे की हा आमचा मूळ ध्वज आहे आणि जो कोणी या ध्वजाचा गैरवापर करेल त्याच्यावर आपण आचारसंहितेचं भंग झालं असं नमूद करून त्याच्यावर कठोर कारवाई करावी.
सर, रिपब्लिकनमध्ये अनेक संघटना आहेत, अ, न अनेक पक्ष आहेत, ते पण अ, निळ्या ध्वजाचा वापर करतात. तुम्ही काय म्हणाल मग त्याच्यावर?
रिपब्लिकन पक्षामध्ये अनेक संघटन आहेत, अनेक पक्ष आहेत. तुम्ही जे बोलले ते बरोबर आहे, पण त्यांचे संस्थापक त्यांचे अध्यक्ष स्वतः आहेत. जसं फॉर एक्झाम्पल आठवले साहेबांच्या पक्षाचे संस्थापक ते स्वतः आहेत. त्यांच्या पक्षाचं नाव रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया कंसात आठवले असं आहे. त्यांच्या झेंड्यावर Republican R P I A असा उल्लेख असतो. पण आमचा उद्देश फक्त एकच आहे की हा असा जो ध्वज आहे, सिंपल जो आपल्याला दिसत आहे अशोक चक्रांकित निळा ध्वज, हा आमच्या पक्षाचा रजिस्टर्ड ध्वज आहे आणि अशा अशा ध्वजाचा वापर जे आहे ते कोणी करू नये.